नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत असालच. आजपासून आपण बेसिक मॅथची सेरीज सुरू करत आहोत. तुमचा RS एज्युकेशनच्या इंस्टाग्राम चॅनलला भरपूर प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आता आम्ही यूट्यूबवरही तुमच्यासाठी बेसिक अभ्यासक्रमाचे व्हिडिओज घेऊन येत आहोत. त्यामध्ये आपण गणिताचा आज पहिला धडा शिकणार आहोत. तो पहिला धडा आहे बेरीज. आता बेरीज म्हणलं की 1 ते 100पर्यंतचे अंक तुम्हाला माहीतच असतील, तर त्यावरून आपण त्या संख्येची बेरीज कशी करायची हे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथं दिलेलं आहे एक अंकी बेरीज. ओके, तर बघा पहिलं गणित आहे 2 आणि 5 या संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे. तर काही वेळा आपण हातांच्या बोटांची सहाय्यता घेऊन पण बेरीज करतो किंवा मग अशा लाईन देऊन पण बेरीज करतो. 2, इथं बघा किती संख्या आहे, 2 आहे. आपण अशा 2 लाईन देऊन खाली किती आहे, 5 आहे. 1 2 3 4 5. आता ह्या सगळ्या लाईन मोजायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7, 7. ओके, अशा लाईनचा वापर करून पण आपण एक अंकी बेरीज करतो. याचा भरपूर सराव तुम्हाला करायचा आहे, म्हणजे मॅथची बिलकुल तुम्हाला भीती वाटणार नाही. आता पाहूया आपण दुसरं, 2 अधिक 3. आता हे करायचं कसं, हातांची बोटे पण आपण घेऊन करू शकतो. पहिली संख्या कोणती आहे, 2. आपण 2 बोटं घेतली. त्याच्या खालची संख्या आहे 3, त्यासाठी आपण ही 3 बोटं घेतली. ओके, सगळी बोटं किती झाली मग, 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 2 अधिक 3 किती होईल, 5. ओके, या दोन्ही पद्धतींचा वापर करून आपण एक अंकी बेरीज सोडू शकतो. मग तुम्ही जेव्हा भरपूर प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्ही एकदम तोंडी प्रश्नांची या गणिताची उत्तरं देऊ शकता. तिसरं आहे 5 आणि 4. 5 आणि 4 किती होतील मग, 5च्या पुढं 4 मोजा, 5च्या पुढे 4 बोटं पण तुम्ही मोजू शकता. 6 7 8 आणि 9. उत्तर काय येईल, 9. बघा 3 पद्धतींचा वापर करून आपण एक अंकी बेरीज सोडवलेली आहे. कोणत्या कोणत्या 3 पद्धती तुम्ही पहिल्यांदा सोडवताना लाईन मारून पण बेरीज करू शकता. दुसरी पद्धत तुम्ही हातांच्या बोटांचा वापर करून पण बेरीज करू शकता. आणि तिसरी पद्धत तुम्ही वर जी संख्या दिलेली आहे त्याच्या पुढं खाली जी संख्या दिलेली आहे तेवढे अंक पुढे मोजायची. ही झाली तिसरी पद्धत. आता आपण पाहूया 4 आणि 2. जेव्हा तुम्ही भरपूर प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमच्या पटकन लक्षात येईल की 4 आणि 2 किती, 6. तर मग इथं लिहा 6. ओके, त्यानंतर 3 आणि 4. 3 आणि 4 कसं सोडवणार, या तिन्हीपैकी किंवा या 4 पद्धतींचा वापर, 4 पद्धतींपैकी कुठल्याही एका पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता जी तुम्हाला सोपी वाटते. तर 3च्या पुढं आपण 4 एवढ्या संख्या मोजू. मग कोणत्या कोणत्या, 3च्या पुढे 4, 4 5 6 आणि 7. 3च्या पुढं आपण 4 अंक पुढचे मोजलेले आहेत. मग कोणते कोणते, 4 5 6 आणि 7. म्हणजे याचं उत्तर येईल 7. आहे ना मजेशीर? बघा काय शिकतोय आपण, बेरीज शिकतोय. ती बेरीज करताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बेरीज कशी करायची हे आपण शिकलेलो आहोत. आता आपण खालचे गणित बघू. 3 अधिक 8. ओके, तर 8च्या पुढं 3 मोजा किंवा 3च्या पुढं 8 मोजा, किती उत्तर येईल? 11. 8 आणि 3 किती होईल? 11. आहे ना उत्तर मजेशीर? त्यानंतर आहे 7 आणि 4. इथं तुम्ही 7च्या पुढे 4 अंक मोजू शकता. 7च्या पुढे 4 कोणते कोणते? 8, 9, 10 आणि 11. 4 आपण अंक मोजलेले आहेत. 7 या संख्येच्या पुढं 4 अंक मोजले, कोणते कोणते? 8, 9, 10 आणि 11. म्हणजे याचं उत्तर काय येईल? 11. बघा वर जर मोठी संख्या असेल ना आणि खाली छोटी संख्या असेल तर त्याच्या पुढं अंक मोजायला सुरुवात करा, म्हणजे ते जरा सोपं होईल. हातांच्या बोटांनी करण्यापेक्षा जर वर मोठी संख्या असेल खाली लहान संख्या असेल तर तिथं त्या संख्येच्या पुढच्या संख्या मोजायच्या. आता पुढं इथं किती आहे? 8 आहे आणि इथं किती आहे? 5 आहे. तर 8च्या पुढं आता 5 अंक मोजायचे आहेत. 8च्या पुढं 5 अंक मोजायचे, 9, 10, 11, 12 आणि 13. म्हणजे याचं उत्तर काय येईल? 13. त्यानंतर 3 अधिक 7. आता इथं तुम्ही लाईन मारून पण सोडू शकता हे गणित, किंवा तोंडी पण देऊ शकता, किंवा मग 3 आणि 7ची बेरीज आपण केली तर उत्तर येईल 10. उत्तर काय येईल? 10. ओके, आता इथं 9च्या पुढे 2 संख्या मोजा. 9च्या पुढे 2 अंक मोजायचे आहेत आपल्याला, 10 आणि 11. 10 आणि 11 2 अंक आपण मोजलेले आहेत, म्हणजे उत्तर काय येईल? 11. ओके, आहे ना मजेशीर? सोपं वाटायला लागलं असेल तर गणित तुम्हाला सोपं जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो तुमच्यासाठी गुरुमंत्र आहे तो म्हणजे भरपूर सराव करा. आता आपण पाहूया पुढचे गणित. एकांकी बेरीज तुम्हाला समजली असेलच. आता त्या बेरीज या धड्यामध्येच आपल्याला दुसरा प्रकार पाहायचा आहे. तो प्रकार म्हणजे उभी मांडणी करून बेरीज करा. काही वेळा तुम्हाला परीक्षेमध्ये अशी आडवी मांडणी करून गणितं दिलेली असतात, त्याची उभी मांडणी करायची असते आणि सोडवायचं असतात, तर ते आपण शिकणार आहोत. तर पहिलं गणित बघा काय दिलेलं आहे, 32 अधिक 5. आता 32ला या एकक आणि दशक ठिकाणी लिहायचं आहे आणि 5ला पण लिहायचं आहे आणि त्याची बेरीज करायचं. कसं लिहिणार मग? 32, 32चा जो हा 2 आहे तो कुठे राहणार आहे? एकक स्थानी राहणार आहे. इथं एकक स्थानी 2 लिहा. ओके, त्याच्या पुढचा जो 3 आहे तो कुठे लिहिणार? डोक्यावर नाही हो, दशक स्थानी लिहा ना. 3 कुठे लिहिणार? दशक स्थानी लिहिणार, बरोबर. आणि हा 5 पण बरोबर एकक स्थानी लिहायचा याच कॉलममध्ये. ओके, समजलं कशी मांडणी करायची? जी आडवी मांडणी आहे ती उभ्या मांडणीमध्ये त्याचं रूपांतर करायचं आणि त्याची बेरीज करायची. 32 आणि 5. आता याची बेरीज कशी करणार? पहिल्यांदा एकक स्थानच्या कॉलममध्ये जे काही संख्या दिलेल्या आहेत त्याची बेरीज करा. या अंकांची पहिल्यांदा बेरीज करा. 2 आणि 5 बेरीज किती होणार? 7.
आता एक अंकी अंकांची बेरीज तुम्ही केली असेल ना, तसंच यांची 2 आणि 5ची बेरीज केली 7. ह्या 3च्या खाली काय आहे का? नाही, बिचारा तो एकटाच आहे, मग त्या एकट्यालाच उचलायचं आणि इथं खाली ठेवायचं, म्हणजे उत्तर काय येईल? 37. समजलं कसं केलं? आडव्या मांडणीचं आपण उभ्या मांडणीमध्ये पहिल्यांदा रूपांतर केलं, ते लिहून घेतलं, एकक स्थानी काय दशक स्थानी काय, आणि त्यांची बरोबर व्यवस्थित इथं मांडणी केली. समजलं असेलच. आता पाहू आपण दुसरं. इथं बिचारे दोघं दोघं आहेत, यांना आहे जोडी. मग इथं पहिल्यांदा दिलेलं आहे 27 अधिक 12. मग लिहायचं कसं? हा जो 27 आहे ना, हा जो 7 आहे तो लिहा एकक स्थानी आणि हा 2 दशक स्थानी, बरोबर. अधिक 12 केलेला आहे. नेहमीप्रमाणे हा 2 पण एकक स्थानी लिहा आणि हा जो 1 आहे ना हा लिहा दशक स्थानी, बरोबर. आता इथं पण 7 आणि 2 किती होणार बेरीज? 7च्या पुढं 2 मोजा, 7च्या पुढं 2, 8 आणि 9, काय बेरीज होईल? 9. आता इथं 2 आणि 1 तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, 2 आणि 1 3 झाली. आडव्या मांडणीचं उभ्या मांडणीमध्ये रूपांतर केलं, उभ्या मांडणीचं मध्ये रूपांतर करून त्याची आपण बेरीज केलेली आहे. आता आपण पाहू तिसरं. बोर नाही ना झालेलं? नसेल झालं, कारण एवढ्या सोप्या भाषेमध्ये सांगते ना मी, नसेलच बोर झालं. तिसरं पाहूया, 92 अधिक 0, 92 अधिक 0. आता हा 2 एकक स्थानी लिहा, हा 9 जो आहे तो दशक स्थानी लिहा. आता हा 0 बिचारा एकटाच आहे, त्याला उचला आणि इथं ठेवा. आता तो तुम्हाला माहिती आहे की 92 मध्ये 0 मिसळले की उत्तर 92च येते. तुमच्याकडे 92 रुपये आहेत, तुम्हाला मी 0 रुपये दिले तर तुमचे वाढले का? मी काहीच नाही दिलेलं, ते तुम्हाला माहिती आहे. पण आपल्याला हे आडव्या मांडणीचं उभ्या मांडणीमध्ये रूपांतर करायचं आहे, व्यवस्थित लिहायचं आहे आणि त्याची बेरीज करायची आहे. आता 2 आणि 0 2च, आणि हा जो 9 आहे बिचारा एकटाच आहे, त्याला उचला आणि खाली ठेवा. काय येईल? 92. समजले? आता पाहूया आपण चौथं उदाहरण. यामध्ये 48 अधिक 15 दिलेला आहे. तर काय करायचंय? हा जो 8 आहे तो एकक स्थानी लिहा, हा 4 जो आहे तो दशक स्थानी लिहा, हा 5 एकक स्थानी आणि हा 1 दशक स्थानी. ओके, बघा समजतंय का कशी मांडणी केली आपण 48 अधिक 15ची? समजलं असेल तर 8 आणि 5 ची बेरीज करा. नेहमीप्रमाणे 8च्या पुढं 5 अंक मोजायचे, 8च्या पुढं 5, 9, 10, 11, 12, 13. उत्तर काय येईल? 13. मग इथं हातच्या आला ना, 3 इथं लिहा, 1 हातच्या द्या. ओके, आता 1 आणि 4 5, 5 आणि 1 6.
झालं उत्तर. त्यानंतर इथं पण सेम, हा 0 आहे तो एकक स्थानी लिहा, हा जो 8 आहे तो दशक स्थानी लिहा, हा 2 जो आहे तो एकक स्थानी लिहा, हा 1 जो आहे तो दशक स्थानी लिहा. बरोबर, बेरीज करायचे. 0 आणि 2 किती होणार? 0 मध्ये 2 मिसळले, तुमच्याकडे 0 रुपये आहेत, माझ्याकडे 2 रुपये आहेत, तुम्ही मला 0 रुपये दिले, क्लासची फी म्हणून 0 रुपये दिले, तर किती रुपये? माझ्याकडे 2च रुपये राहणार ना. ओके, म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये, कोणत्याही अंकामध्ये, कोणत्याही संख्येमध्ये जर 0 मिळवला तर त्याची किंमत बदलत नाही, ती तेवढीच राहते. म्हणून 0 आणि 2 2च, आणि 8 आणि 1 काय होईल? 9. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की उभी मांडणी करून जी गणितं तुम्हाला सोडवायची आहेत ती कशा पद्धतीने सोडवायची आहेत. आता आपण पुढचे उदाहरणं पाहू. चला आता आपल्याला पुढचे उदाहरणं पाहायचे आहेत. इथं दिलेलं आहे कोणत्याही अंकात 0 मिळवले किंवा कोणताही अंक मिळवल्यास उत्तर तीच संख्या येते. म्हणजे कोणत्याही जर अंकामध्ये 0 मिळवले तर उत्तर तेच येणार आहे, आणि शून्यामध्ये कोणतीही जर संख्या मिळवली तर काय येणार आहे? उत्तर ती संख्याच येणार आहे. म्हणजे काही कशातही घाला उत्तर ती संख्याच येणार आहे. ओके, तर इथं दिलेलं आहे उदाहरण, एकच मिनिट बघा. पहिलं उदाहरण तुमच्यासमोर आहे 5 अधिक 0. मग 5 हे 5 आहे, हे 5 आहेत. ओके, किंवा माझ्या हातात 5 पेन आहेत, बरोबर. त्या 5 पेनामध्ये जर आपण 0 पेन मिळवल्या तर, म्हणजे पेन एकच आहे पण उदाहरणात 5 सांगते, 5 पेन आहेत, त्याच्यामध्ये जर आपण 0 पेन मिळवल्या म्हणजे काहीच पेन नाही मिळवल्या तर काय किती पेन राहतील? 5च पेन राहतील ना. म्हणून 5 आणि 0 5, बरोबर. आता 0 इकडं माझ्याकडं, इकडं 0 आहे, इकडं 1 पेन आहे, मग हा जर 0 ह्याच्यामध्ये मिळवला तर एकच राहणार आहे ना, काय बदलणार आहे का? नाही बदलणार, बरोबर. मग 0 अधिक 9 इथं 9च येणार आहे. ओके, त्यानंतर तिसरा आहे 12 अधिक 0, 12 अधिक 0, मग काय येईल इथं पण 12च येणार आहे. म्हणजे कोणत्याही अंकात 0 मिळवले किंवा शून्यात कोणताही अंक मिळवला तर उत्तर ती संख्याच येते. हे बरोबर डोक्यामध्ये फिट करून ठेवा. 20 अधिक 0 इथं पण काय येईल? 20च येईल. त्यानंतर 932 अधिक 0, 932च येईल, बरोबर. इथं चौकटीच्या जागी काहीतरी संख्या आहे, माहिती आहे का? नाही माहिती. त्याच्यामध्ये आपण 9 मिळवलाय आणि उत्तर 9 आलेलं आहे. मग आता इथं पण काय 9मध्ये काय मिळवलं म्हणजे 9च येईल, 0 मिळवल्यावरच 9 येईल, म्हणजे इथं काय येईल? 0 येईल, बरोबर. इथं दिलेलं आहे 40, इथे एक चौकट दिलेली आहे, याच्यामध्ये काय इथं काय संख्या येईल? रिकाम्या जागी काय संख्या येईल?
माहीत नाही. मग 40मध्ये आपल्याला किती मिळवावं लागेल म्हणजे 40च मिळेल. आपल्याला 40मध्ये 40च मिळवावं लागेल, म्हणजे सॉरी 40मध्ये आपल्याला 0 मिळवावं लागेल म्हणजे उत्तर 40 येईल, बरोबर. आता इथं 824मध्ये आपल्याला किती मिळवावं लागेल म्हणजे 824 येईल. 824 जशाच तसं उत्तरामध्ये येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये किती मिळवावं लागेल? शून्यच मिळवावं लागेल, म्हणजे 824 आहे. आहे का नाही मजा शून्याची? आता खूप कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. इथं पुढं दिलेलं आहे, इथं चौकटीच्या ठिकाणी काहीतरी संख्या आहे, इथं 15 लिहायचं राहिलं. याच्यामध्ये इथं काहीतरी संख्या आहे, ती जर या 15मध्ये मिळवली आपण तर उत्तर 15च येणार आहे. म्हणजे इथं पण काय आहे? शून्यच येणार आहे आणि 592 इथं पण शून्यच येणार आहे. अशी होती शून्याची मजा आणि असा होता आपला बेरीज हा धडा. भरपूर एक वेगवेगळ्या पद्धतीने मी हे कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला भरपूर बेसिकचे, भरपूर मॅथ्स, रिजनिंग, इंग्लिशचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. RS एज्युकेशनला शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन कन्सेप्टसोबत वेगवेगळ्या पद्धतीने शिकण्यासाठी. धन्यवाद.